नमस्कार. आता सयाजीने महिपतला फोन करून मधुभाऊंचा पत्ता दिलेला असतो. आता मधुभाऊंना महिपत हा किडनॅप करणार आहे. महिपत म्हणतो, बरं झालं पत्ता दिला सया, आत्ताच्या आत्ता जाऊन मी त्याला किडनॅप करतो. असं म्हणून महिपत हा मधुभाऊंना किडनॅप करण्यासाठी येत आलेला असतो. तो मधुभाऊंना गाडीत भरतो आणि घेऊन जात असतो. तेवढ्यात तिकडून अर्जुन, सायली, जानकी, ऋषिकेशची गाडी येत असते आणि जानकीचा लक्ष त्या दुसऱ्या गाडीकडे जातो आणि त्यात मधुभाऊ असतात. तेव्हा जानकी जोरात ओरडते, मधुभाऊ. आता अर्जुन एकदम फास्ट गाडी चालवून त्या महिपतच्या गाडीच्या समोर आडवी गाडी लावतो. आता महिपत आणि त्याची गुंड घाबरतात. आता अर्जुन गाडीतनं खाली उतरतो आणि महिपतच्या गुंडांना चांगलंच तुडतुड तुडवतो. अर्जुनच्या मदतीला ऋषिकेश देखील असतो. ऋषिकेश देखील महिपतच्या गुंडांची चांगलीच धुलाई करतो. सायली आणि जानकी जाऊन लगेच मधुभाऊंना सोडवतात आणि खाली घेऊन येतात. तर महिपत गाडीतून उतरतो. आता महिपत उतरताच अर्जुन जाऊन महिपतला चांगलं चोप चोप चोपतो आणि महिपतचा खेळच संपवून टाकतो. आता मात्र सायली, अर्जुन, जानकी, ऋषिकेश हे बघतच राहतात. आता महिपतचे गुंड हे पळून जातात. आता शेवटी सायली आणि अर्जुनने मधुभाऊंचा जीव वाचवलेला असतो. सायली जानकीला म्हणते, अगं मधुभाऊंचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता ना, मग मधुभाऊ इथे आहेत हे त्या महिपतला कसं समजलं? तेव्हा लगेच जानकी म्हणते, अगं मी जेव्हा मधुभाऊंना डबा घेऊन आले तेव्हा माझा पाठलाग करत ती ऐश्वर्या आली. त्या नालायक ऐश्वर्याने बघितलं इथे मधुभाऊ राहतात आणि तिने मधुभाऊंना येऊन विचारलं सुद्धा. मधुभाऊंनी हे मला कालच सांगितलं. त्यानंतर ऐश्वर्याने सयाजीला सांगितलं असेल आणि सयाजीने महिपतला, कारण ते दोघं मित्र आहेत. ते ऐकून अर्जुन आणि सायलीला धक्काच बसतो. सायली म्हणते, काय, सयाजी विखे पाटील आणि महिपत शिखरे हे दोघं मित्र आहेत? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो ते दोघं मित्र आहेत, म्हणूनच महिपतला मधुभाऊंचा पत्ता समजला, नाहीतर माझ्याशिवाय मधुभाऊंचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता. त्यानंतर आता ऐश्वर्याला कळला आणि आता महिपतला, म्हणजे हे सगळं कारस्थान त्या ऐश्वर्याचंच आहे. ते ऐकून ऋषिकेशला राग येतो. ऋषिकेश म्हणतो, आत्ताच्या आत्ता आपल्याला जाऊन नानांना शोधलं पाहिजे जानकी. तर जानकी म्हणते, हो आत्ताच्या आत्ता आपण जाऊन जानकी नानांना शोधूया. त्यानंतर अर्जुन सायली म्हणतात, चला आम्ही सुद्धा तुमच्या मदतीला येतो. तेव्हा जानकी ऋषिकेश म्हणतात, नको, तुम्ही मधुभाऊंना घेऊन घरी जा. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही आमची एवढी मदत केली, आम्ही सुद्धा तुमची मदत करणार, चला आपण सगळे मिळून तुमच्या नानांना शोधूया. आता सर्व मिळून नानांना शोधतात. तेव्हा सायली लगेच एक लॉजिक लावते, मधुभाऊंचा शत्रू महिपत, त्यानेच मधुभाऊंना उचललं, तसं नानांचा शत्रू कोण आहे, त्यानेच नानांना उचललं असेल. तेव्हा जानकी लगेच म्हणते, सयाजी विखे पाटील. ऋषिकेश म्हणतो, हां अर्जुन म्हणतो, मग त्यानेच उचलला असणार, आपण त्याच्याकडे जाऊन तुमच्या नानांना शोधूया. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, मी गेलो होतो, मी त्याला धमकी देखील दिली, पण तो नाहीच म्हणतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही नाही, असं होऊच शकत नाही, कारण गावात त्याच्या व्यतिरिक्त नानांचा शत्रू कोणीच नाहीये, बरोबर? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो, मग त्याचंच हे काम असणार, त्याने तिथे नाही तर दुसरीकडे कुठेतरी त्यांना किडनॅप करून ठेवलं असणार. आता अर्जुन, सायली, जानकी, ऋषिकेश आणि मधुभाऊ देखील नानांना शोधायला निघाले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.